Khalapur श्री गणपती संस्थांच्या वतीने महड गावातील विद्यार्थ्यांना छत्री आणि रेनकोटचे वाटप. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. अभिनेत्री अक्षया हिंदोलकर यांची उपस्थिती. अंगारकी चतुर्थीचा योग साधून श्री गणपती संस्थांच्या वतीने महड गावातील विद्यार्थ्यांना छत्री आणि रेनकोटचे वाटप करण्यात आले. श्री गणपती संस्थांच्या वतीने वर्षभर विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले जातात. दरवर्षी पावसाळ्यात विद्यार्थ्यांना रेनकोट आणि छत्री वाटप केले जाते. यावेळी अभिनेत्री अक्षया हिंदळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. अंगारकी चतुर्थीचा योग साधून श्री गणपती संस्थांच्या वतीने महड गावातील शाळकरी विद्यार्थ्यांना अभिनेत्री अक्षया हिंदळकर हिच्या प्रमुख उपस्थितीत छत्री आणि रेनकोटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला विश्वस्त किरण काशीकर, चंद्रशेखर टिळक, सिद्धार्थ जोशी, मंगेशकुमार थत्ते, विवेक पेठे, नायब तहसीलदार पूनम कदम, नगरसेविका श्वेता गुरव, सुनीता पाटील, मिनल कबले, संतोष गुरव, किशोर पाटील, गणेश कबले, नरेश मिरकुटे, नरेंद्र पाटील, जयेश पाटील यांच्यासह विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
अ, मी अक्षया हिंदळकर. आज अ, मोहिनीताईंनी मला इथे बोलवलं होतं आणि अ, या अ, अंगारकी चतुर्थीच्या पावन दिवशी मी महडच्या गणपतीच्या देवस्थानात आले होते आणि मला प्रचंड अ, छान वाटलं. खूप उत्साही वातावरण होतं आणि सगळ्यांनी खूप काळजी घेतली. सगळे जे काही आत्ता माझ्या बाजूला उभे आहेत सगळी गुणी माणसं आहेत आणि ती मनापासून अ, या देवस्थानाला आपलं अ, कार्यरत आणि कधीपासून काम करतात. त्यामुळे मी यांचे सगळ्यांचे खूप आभार मानते. Thank you so much मला इथे बोलवलं. आणि मोहिनीताईंना स्पेशल thank you. आज मला त्यांना भेटायचं होतं पण काही कारणानिमित्त भेटता आलं नाही. अ, त्याचप्रमाणे आज यांनी इतका उत्तम उपक्रम राबवला होता ज्या ज्याच्यामध्ये अ, मुलांसाठी, लहान मुलांसाठी अ, छत्री आणि रेनकोट वाटप अ, केला आम्ही. आणि मला वाटतं मुलांची गैरसोय होऊ नये याच्या मागे हा जो इतका चांगला हेतू आहे तो अ, खूप छानपणे त्यांनी अ, साधला आहे. त्याच्यासाठी मला त्या सगळ्यांना, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मला thank you म्हणायचं आहे की इतकं चांगले उपक्रम आणि अ, मुलांसाठी इतका विचार केला जातो. ही मला वाटतं की सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक गोष्टींना धरून अ, आणि सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण जे काही अ, पाऊल उचलतोय ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं देव अशा लोकांसाठी इतकं करतो की मला वाटतं काही मागायची गरज लागत नाही. त्यामुळे अ, मी अ, तुम्हा सगळ्यांची खूप आभारी आहे. एकतर मला इथे बोलवलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतका चांगला उपक्रम आज राबवला. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.